नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडमिसे यांनी जिल्ह्यामध्ये प्लास्टिक मुक्ती हे अभिनव उपक्रम राबवून यास सांगली जिल्ह्यातून प्रतिसाद मिळत असून आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी, खरसुंडी येथे प्लास्टिक कचरा संकलन करून विल्हेवाट लावल्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक केले. त्याचबरोबर खरसुंडी गावात विकासाच्या दृष्टीने अडथळा असलेल्या सिद्धनाथ मंदिर गावातील अतिक्रमणाच्या जागा, प्राथमिक आरोग्यविषयक अडचणी प्रत्यक्ष भेट देऊन जाणून घेतल्या. तोडगा काढून प्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणचा सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करू असे त्यांनी सांगितले. शिवाय स्मार्ट PCC, smart school 15 वित्त आयोग कामे, स्मार्ट स्कूल 15वा वित्त आयोगाची कामे आणि प्लास्टिक निर्मूलन कामाचा आढावा घेतला. यावेळी उपमुख्य कार्यकारी श्री सायमुते साहेब अधिकारी, लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगवले, जिल्हा शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड, आटपाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, तालुका आरोग्य अधिकारी साधना पवार, डॉक्टर विनायक हत्तेकर, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती अधिकारी, ग्रामसेवक पवन राऊत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. विक्रम भिसे, 7 Star News, Kharsundi.
आज दिनांक 1 जून 2024 रोजी आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी आणि खरसुंडी या गावांना जिल्हा परिषद प्रशासनाने भेटी दिल्या. दिनांक 2 मार्च 2024पासून सांगली जिल्हा परिषदेने प्लास्टिक मुक्त अभियान हाती घेतलेले आहे. यामध्ये आपण दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी सकाळी श्रमदानाद्वारे प्लास्टिक संकलन करतो. यामध्ये जे कचऱ्यातील प्लास्टिक असेल किंवा टाकाऊ प्लास्टिक असेल ते संकलन करून आपण घेतो. यामध्ये आत्तापर्यंत सर्व ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला आणि खूप उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला दिसून येतो. जवळपास 12 टनांपेक्षा जास्त प्लास्टिक आजपर्यंत संकलन झालं होतं. आजचा जर आकडा धरला तर तो 13 टनांपेक्षा जास्त असेल. तसेच नेलकरंजी आणि खरसुंडी या दोन गावांमध्ये देखील आम्हाला उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यामध्ये नेलकरंजी ग्रामपंचायतीमध्ये खरोखरच कौतुकास्पद असं काम झालेलं आहे. तसेच खरसुंडी येथील देवस्थानात आज भेट दिली आणि त्यामध्ये ट्रस्ट आणि ग्रामपंचायत या दोन्हींना देवस्थानाच्या अनुषंगाने येणारे जे काही समस्या आहेत त्याची देखील माहिती घेतली. तसेच गावातील घरकुल 15 आयोगाची देखील आम्ही माहिती घेतली आणि आढावा घेतला.